पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सुमारे ऐंशी ते नव्वद पोलिसांना संध्याकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. यातील सर्वच पोलिसांना तातडीने उपचारासाठी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. बाधित सर्वच पोलिसांवर उपचार करण्यात आले असून पाच ते सहा पोलिसांना अतित्रास होत असल्याची माहिती हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजीराव भामरे यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बाधित पोलिसांची भेट घेत त्यांची विचारपूस केली आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्रातील पोलिसांना सायंकाळच्या सुमारास जेवण देण्यात आले. संध्याकाळच्या सुमारास दिलेल्या वरण भात, बटाटे फ्लॉवरच्या भाजीतून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. यातील सर्वच बाधित पोलिसांना मळमळ, उलट्या, blood pressure repeat blood pressure कमी होणे यांसारख्या विविध प्रकारचा त्रास पोलिसांना जाणवत असल्याने त्यांना तात्काळ भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यातील बऱ्याच पोलिसांना प्राथमिक उपचार करून बरे करण्याचा प्रयत्न डॉक्टरांनी केला आहे, तर काही पोलिसांवर अद्यापही उपचार सुरू आहे.
सव्वा आठच्या वेळी आम्हाला मेसेज मिळाला, धुळे ट्रेनिंग पोलीस ट्रेनिंग सेंटरच्या इथे अ, बरेचसे जे ट्रेनी आहेत पोलीस, त्यांना फूड पॉयझनिंगचा त्रास होत आहे. सध्या तर अ, साधारणतः ऐंशी ते नव्वद पेशंट आपल्याकडे ट्रीटमेंट घेत आहे. त्यापैकी साधारणतः सा सात आठ लो- लोकांना थोडं जास्त प्रमाणात त्रास होतो आहे, जसं वोमिटिंग, पेन इन ॲबडॉमेन, नंतर थोडं हाय ब्लड प्रेशर कमी होणे. पण <clears throat> तेही पेशंट ब बरे होऊन जातील अशी आम्हाला अपेक्षा आहे.